दिगंबर जैन समाज यांच्या उपोषणाला मनसेची भेट. दिगंबर जैन समाज बांधव यांच्या उपोषणाला भेट. विषय दिगंबर जैन मंदिर शिरपूर जैन मंदिरातील समस्यांच्या निराकरणाबाबत दीक्षा पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीसला एक दिवसाचे लाक्षणिक उपोषण करण्याबाबत आम्ही आमच्या मनसे पक्षाच्या वतीने या उपोषणाला जाहीर पाठिंबा देत आहे. उपस्थित मनसे जिल्हाध्यक्ष राजू पाटील किडसे, मनसे शहर अध्यक्ष रवी वानखेडे, मनविसे जिल्हा अध्यक्ष नितीन शिवलकर, मनसे महाराष्ट्र कामगार सेना सदस्य ओम प्रकाश फड, मनसे वाहतूक सेना संघटक देविदास जैताळे, मनसे सैनिक फकीरा कर्डिले व पदाधिकारी उपस्थित होते. Dhumakul Maharashtra News साठी वाशिम जिल्हा प्रतिनिधी दिलीप अवगण पाटील.
मी मनसे जिल्हाध्यक्ष राजू पाटील किडसे. शिरपूर येथील दिगंबर जैन समाजावर जे मंदिर आहे, तिथे पुरातन काळातून दोनशे वर्षापासून जे मंदिर आहे, त्या मंदिरावर गेल्या काही वर्ष दोन वर्षापासून काही महाराष्ट्राच्या बाहेरचे परप्रांतीय लोक येऊन गुजरात आणि पंजाबमधून येऊन तिथे दादागिरी करत आहेत आणि या लोकांना धमकवण्याचा प्रकार चालू आहे. या लोकांनी वेळोवेळी तिथल्या ठाणेदारांना निवेदन देऊन, तक्रार करून, सगळ्या प्रकारची तक्रार देऊन सगळे झाले, परंतु त्या ठाणेदारांनी या लोकांना कोणत्या प्रकारचं समर्थन दिलं नाही, त्यांना पाठबळ दिलं नाही आणि या लोकांना दाबण्याचा प्रयोग चालू आहे. महाराष्ट्रातील एक मंत्री याला पाठीशी खतपाणी घालत आहे, अशा प्रकारची महाराष्ट्र मनसेनेला यांनी आज इथे सुचवलेले आहे. परंतु मी त्या मंत्र्यांना सांगू इच्छितो, महाराष्ट्र निर्माण सेना परप्रांतीयांना, बाहेरच्या लोकांना इथे कोणत्या प्रकारचा वाव देणार नाही, खतपाणी घालणार नाही आणि या लोकांवर यापुढे जर अन्याय झाला तर महाराष्ट्र निर्माण सेना त्याच्यासाठी रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. हे मी आज यांच्या त्यांना ग्वाही देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.